नमस्कार. सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांना मला अतिशय महत्त्वाची बातमी द्यायची आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने हेक्टरी वीस हजार, दोन हेक्टरच्या मर्यादेत चाळीस हजार रुपये बोनस जाहीर केलं होतं. आपल्याला कल्पना आहे की मागील वर्षी आपण खूप लोककल्याणकारी योजना राबवल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, लेक लाडकी योजना असो, पीएम किसानच्या धर्तीवर सीएम किसान म्हणजे सहा हजार केंद्र सरकारचे, सहा हजार राज्य सरकारचे, नुकसान भरपाईची एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषाच्या बाहेर जाऊन मदत, एक रुपयात पीक विमा, त्यासोबतच राज्यात मोठ्या संख्येने आपण पायाभूत प्रकल्प, सुविधेचे प्रकल्प या ठिकाणी उभे केले. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण सुरू केली. त्यामुळे थोडंसं सरकारच्या तिजोरीवर थोडंसं आर्थिक ताणी पडलं होतं, निवडणुकाही झाल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये एका बाजूने विकास काम, दुसऱ्या बाजूने वैयक्तिक लाभाच्या घरकुल सारख्या असंख्य योजना ज्यामध्ये देशामध्ये महाराष्ट्राने विक्रम केलेला आहे. राज्याचा वित्त व नियोजन राज्यमंत्री म्हणून जेव्हा कुठल्याही फेसबुकवर मी पोस्ट करत होतो तेव्हा अनेक शेतकरी धानाचा बोनस मिळाला नाही अशी तक्रार करत होते. काही राजकीय विरोधकांनी तर बदनाम करण्याचा प्रयत्न केला, राजकारण करण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी शेतकऱ्यांना कधीच आसरा दिला नाही असा शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या सरकारच्या विरोधात लोकांमध्ये परत फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न या ठिकाणी सुरू केला. ज्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ असं दोन हजार चारला सांगितलं होतं आणि निवडणुकीच्या नंतर ते बदलून गेले, परंतु आपल्या सरकारने साडेसात हजार पर्यंत शेतकऱ्यांचं कृषी पंपाचं इलेक्ट्रिक बिल माफ केलेलं आहे. हा देखील एक मोठं ताण आहे, ज्याच्यामुळे मागच्या वर्षी सुमारे एकोणीस हजार कोटी रुपयाचं कृषी पंपाचं बिल राज्य सरकारला भरावं लागलं. या सर्व अडचणीमुळे आपल्याला थोडासा विलंब झाला, परंतु नेमकं आता शेतीचा हंगाम सुरू होतं आणि शेतीच्या हंगामामध्ये बोनस शेतकऱ्यांना मिळालं, याच्यातून त्यांना निश्चितपणे खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना कधीच शासनाने इतका न्याय दिला नव्हता तेवढा न्याय आपल्या सरकारने दिला आणि सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. सरकारच्या तिजोरीचा एकूण एक पैसा जनतेच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रातील निराधार लोकांच्या किंवा दिव्यांग लोकांच्या कल्याणासाठी आणि सर्वसामान्य प्रत्येक घटकांसाठी खर्च होत आहे. आपल्याला कल्पना आहे की आपण दिव्यांगाचा या आर्थिक अडचणीच्या परिस्थितीत देखील दिव्यांगाचं अनुदान आपण दीड हजार अडीच हजार या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे आता जास्त चिंता करण्याची गरज नाही. आपलं दरवर्षी आपलं सरकारचा एक रेव्हेन्यू आहे, तो महसुली उत्पन्न दरवर्षी वाढत असतो. त्यामुळे थोडंसं आपण खर्च जरी जास्त केलं परंतु महाराष्ट्र सरकार एक सक्षम आहे आणि हळूहळू आपल्याकडे जे आपल्या सरकारचा इन्कम आहे त्याचे सोर्स देखील वाढत आहे आणि दरवर्षी एक आपलं उत्पन्न वाढीचा एक ग्राफ आहे जो सातत्याने वाढत असतो. त्यामुळे आपण या सर्व आर्थिक संकटातून बाहेर येणारच आहोत. परंतु काही जे लोकांमध्ये भ्रम निर्माण झाला होता, आपण अजिबात काळजी करू नका. या परिस्थितीमध्ये देखील शेतकऱ्यांना पूर्णपणे जे बोनसचा शब्द दिला होता तो बोनसचा शब्द पाळण्यात आलेला आहे आणि भविष्यामध्ये निश्चितच जे जे निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी असतील ते सरकार करेल आणि सर्वसामान्य सर्व घटकाला सरकार न्याय देईल, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो. ज्या लोकांनी चुकीचं भ्रम पसरवलं किंवा काही लोकांनी सोशल मीडियामध्ये कॉमेंट बॉक्समध्ये बोनस मिळाला नाही वारंवार ही जी मागणी करत होते, या सर्व लोकांना माहिती व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्वांनाच विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा आणि महाराष्ट्राच्या सरकारने दिलेला शब्द पाळलेला आहे हे आपण प्रत्येकाने लक्षात घ्या आणि केलेली प्रत्येक वचनं हे टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करू एवढं आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.